दिनांक दोन मार्च रोजी केज तालुक्यातील जीवाचीवाडी येथे साठवण तलावातील विद्युत पंप बंद करण्याचे आदेश तहसीलदार तथा दंडाधिकारी केज यांनी निर्गमित करून सिंचन विभाग, महावितरण विभाग कर्मचारी, तहसील कार्यालय केज येथील तलाठी, मंडळ अधिकारी कर्मचाऱ्यांसह जीवाचीवाडी ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांसह साठवण तलावातील विद्युत पंप बाहेर काढणे यासाठी प्रशासन सज्ज झाले असून आदेश तहसीलदार केज यांनी संबंधित कार्यालयास देऊन कळवले होते. परंतु संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तहसीलदार यांच्या आदेशाचे पालन न केल्याने स्वतः केज तहसीलदार अभिजित जगताप यांनी दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता स्वतः फौजफाट्यासह जीवाचीवाडी साठवण तलावात उपस्थित राहून कारवाई केली. यावेळी विडा मंडळ अधिकारी सुहास डोरले, जीवाचीवाडी सज्जा तलाठी उत्तरेश्वर घुले, जीवाचीवाडी ग्रामसेवक महेंद्र मुंडे, जलसंपदा विभागाचे श्रीनिवास हंगे, महावितरण कंपनीचे लाईनमन शिवाजी घुले, सरपंच प्रतिनिधी दीपक काळे आदींनी कारवाई केली. यापूर्वीचे आदेश तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पारित केल्याने कारवाई चालू केली, परंतु स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विनंती केल्याने दोन दिवसाचा वेळ देण्यात आला.
विषय आता आपण दौंडी द्यायचा कार्यक्रम करू समजा.
सगळं क्लीन पाहिजे मला.
Okay okay okay.
हे एकही वायर इथे पाईप बीप एकही दिसला नाही पाहिजे.
चालतंय. त्याला जबाबदार तुम्ही तुमचा राहतात म्हणतो तुम्हाला जर गेले तुम्ही काय झालं?
ए दादा, जर थोडं थांबा तरी ना. गेलं सुरू दादा ना त्यांचंच गाणं.
घरी घेऊन जा. ज्यावेळी तुमच्याकडे आता पाऊस पडेल, पाऊस कधी पडणार आहे? जून जुलैला. जून जुलैला आणून टाका परत.
काय साहेब, आमच्या जनगरी नेणं होत नाही. आमची लेकरं बाळ कारखान्याला आहे. आम्ही आमचं ह्या बघा इथं काढून टाकू.
मला मला.
ह्याच्या पलीकडे नाही.